हाय, नमस्कार सगळ्यांना. हं. काय चाललंय माहितीये का? छान असं तूप चपाती. तर तुम्ही म्हणता तूप चपाती कोणासाठी? तर तूप तूप चपाती आमच्या शुभ्रासाठी चालली आहे. छान असं तूप लावून भाजायची चालली. तिला पौष्टिक कसं खाल्लेलं चांगलं लहान मुलांना, म्हणून छान असं तूप लावलं. अशी दुमडून ठेवायची, म्हणजे समजेल की ही शुभ्राची चपाती आहे. कशा लाटायची चपात्या मग? हाय, तर चला, अं, प पंधरा दिवस आलेली पाहुणी चालली हे.
हा.
अगं उद्या जायचं असतं, म्हणजे उद्या पंधरा दिवस झाले असते. कट टू कट, कळलं का? आज सोमवार, मंगळवार, गेल्या मंगळवारच्या गेल्या मंगळवारी ती आलती आणि आज जाईन उद्या जाईन, आज जाईन उद्या जाईन करत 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 आज तो दिवस आला. होय, आला का?
हा.
आणि गुलाबाची फुलं पण लावल्यात, <laughs> दोन गुलाबाची फुलं. आजपर्यंत कोणीच नाही लावलं, हीच लावते. तूच लावल्यात पहिल्यांदा गुलाबाची गुलाब.
हा.
बाकी सगळे तोडतात, परत पाकळ्या वगैरे टाकतात आणि होऊन जातं. तर चालली आहे ती. तर तुम्ही म्हणता तिच्याकडून मदत करून घेतली, काम करून घेतलं, मग तिला काय फराळ वगैरे दिलं का नाही? तर तुम्हाला ते पण सांगते. आता ओपन करून तर नाही, सगळं पॅक केलं आम्ही. हे बघा, दिलं. पिशवी तुट लागू असं मला वाटतंय, दुसरी द्यावा लागेल.
हा, दुसरी
चला दुसरी पिशवी हुडाकते आता. आता शुभ्रा काय झोप नाही, माव चालली म्हणून. हो का, कशी बसली आहे शुभ्रा? इकडे बघ,
ते बघ.
इकडे बघ.
ओ पॅटर्न.
हम्म गुलाब गुलाब दादू गुलाब. थंबनेल छान असा थंबनेल लावायसाठी शुभ्रा बसली मावला चिटकून.
हा.
माव चालली बघ कशी चालली. लय दोघींची मस्ती खेळत होत्या, लय जमत होतं, लय शुभ्राला सांभाळायची. आता चालली, तिला राहा म्हणती तरी राही ना. अजून आठ दिवस राहा म्हणलं, लय नाही आठ दिवस, होय लय नाही, आठच दिवस फक्त.
हम्म. लई नाही.
तर असू द्या, आम्हाला पण मस्त अशी सांडग्याची भाजी केली, चपाती केली. तिला चपाती भाजी नाही म्हणते तर नाही नाही का ग?
खाल्ले दोन चपात्या बस.
हा, दोन चपात्या खाल्ल्या तुम्ही.
दोन चपात्या खाल्ल्यात बस. हम्म.
सांडग्याची भाजी केली, छान अशा चपात्या केल्या आणि हसती कशी.
ओ काय काय गुलाब पाहिजे?
हसती माकड, गुलाब पाहिजे तिला. तर असू द्या, आईंच्या चालल्या पिशवी शोधायची. तिची पिशवी काय झाली, तुट तुटतीये. चांगली मजबूत पाहिजे. भेटली का?
हम्म.
टाकाव तेवढं. हा धरा. छान असं ही काय झालंय भरायचं आमचं. ही पिशवी तुटल.
शंकरपाळ्या करायच्या थका भरली. ओके का?
हम्म.
मस्त. फुलाला बघून खुश होती वे.
हम्म.
खराब दिसते या.
आपानी कुठनं कुठनं आणली. दिसू दे, नाही काय होत. होय, खराब दिसती का?
डबल असल्या नाही फाटत.
छान आहे. नाही काय, मस्त आहे. हो का? हो का, इकडून हाय सरळ. हो का, छान दिसती का नाही? हो, अशी नेसूची.
हम्म. हम्म.
आ लोक काय पिशवीलाच बघणार आहेत वय. होय, त्याच्यात खायचंय, त्याच्यामुळे सामान भरलंय पॅक. असं असं द्या जातात. आता ही उशीर होतोय, उशिराने उशीर. फुल नाही दिसत आहे म्हणून आता त्यांनी तसं केलं. फुल नाही दिसत. होय, फुल केलं पॅक.
हम्म. उमा.
तू दे, तू दे.
तू दि ग बाळ, तू दि ग शुभ्रा.
हं, दे. हं, तू दे.
हा उम्मा, मावला देते उम्मा.
परत कधी येणार आता दीदी?
परत पुढच्या महिन्यात,
दिवाळीला ये.
हम्म.
पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात नाही लगेच येऊ.
<laughs> काय आहे तो पुढच्या महिन्यात नको लगेच येऊ म्हणतात.
पुढच्या महिन्यात लगेच कुठली येते, पण दिवाळीला ये.
आहे का आप्पा? आता तुम्हाला सांगते, खरंच पुढच्या महिन्यात येणार आहे ती.
कशाला?
कधी ग रक्षाबंधन?
रक्षाबंधनला पण वांगीला नाही, बायालाच आम्ही इथं बनवू.
नाही नाही, मी वांगील जाणार आहे.
बस झाला आता.
<laughs> माव का चालली? मावला जा वाटा ना, तू उम्मा उम्मा करती या. हाय, आंघोळ करून आली.
बाय कर, बाय कर. उम्मा.
हिला उशीर होतोय ना, त्याच्यामुळे तिला गन पावडर वगैरे करायची. बाय.
बाय.
तिला बी जा वाटाना आणि तिला बी जा वाटाना. हा चला तर असू द्या, चालली ही आता. आता परत पुढच्या महिन्यात या. आमच्या दोघींचं ठरलंय की ह्यांना मी आणि शुभ्रा वांगीला जाणार आहे आणि ती तिकडून तशी डायरेक्ट वांगीला येणार आहे रक्षाबंधनला. नंतर ना मग मी दिवाळीला मला नाही जाणं व्हायचं, ही मला स्वतःला पण माहिती आहे, त्याच्यामुळं हाय ना जायचंय ना आपण. हम्म आता व्हिडिओत काय बोलतात <laughs> नाही म्हणते ते ती पण नाही, आम्ही जाणार आहे, जाऊन येणार आहे एकदा.
काय माहित नाही मला.
खूप दिवस झालं गेलेलं, म्हणजे कसं ह्याला गेलतो जत्रेला, आता रक्षाबंधनला जायचं, त्याच्यावरती दिवाळी झाल्यानंतरनच. ही म्हणते आता बी जाऊ, दिवाळीला बी जाऊ, रक्षाबंधनला भैयाला इकडे बोलवायचे. तसं करू नाही तर तू इकडून इकडे, भैयाला इकडून इकडे बोलू. काही ठरण तसं ठरण, पुढचं पुढे.
बघू हा.
हे आता व्यवस्थित जा.
हम्म.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.